हाय, आज ना देवाला जायचंय, चाललंय स्वयंपाक देवाचा. मला दाखवतो स्वयंपाक कोणता कोणता चालू आहे. चलो, कोणत्या देवाला जायचंय काय म्हातारे?
वरुंडी माताला पोळ्याचा निवद, वरुंडी माताला
हे आमचे पोर बसले खायला.
पोळ्या खाते.
हे आमची वहिनी लय भारी पोळ्या करते.
आमच्या पुरीचे डोके पा.
ते एक माझं येडं तिकडं बसलंय तोंड करून.
काही पाहिजे ते म्हणून पण
देवाला जायचंय आपल्याला. देवाला कोणत्या देवाला जायचंय ते ते तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवतो कोणता देव आहे ते. मी या गाडीवर जाणार आहे. माझी म्हातारी म्हातारी या गाडीवर जाणार आहे. मोठा भाऊ मोठा भाऊ आणि वहिनी त्या मोठ्या गाडीत जाणार आहे. मग तुम्हाला कोणत्या गा कोणत्या देवाला जायचं, कोणत्या गावाला जायचं, तुम्हाला रूट दाखवतो कोणत्या देवाला जाणार आहे ते. हे आमचं झाड दोन महिन्यात.
कालून विचारलं का मला म्हणायचं
कस काय रूट मग गाडी जायला काही बसून प्यायचं काम चालू आहे. स्टिंग
करायचे.
या बाया, अरे लाजू नका, तोंड दाखवतो की तुमचे. आंघोळ करायला थांबलो रात्री पहाटे पहाटे पाच वाजता उठलो या धरणाकडे.
ही मोठ्या भावानी गाडी आणलेली आहे, या गाडीवर आलोय. मोकार जाम झालोय पार. हा रस्ता इथून आहे ना असं मोठ्या धरणावरून जायचंय ते. किती लांब जायचंय तुम्हाला मॅप एक साईडला दाखवतो. मॅप तुम्हाला दाखवतो, छोटासा कॅरबॅगमध्ये दाखवतो तुम्हाला किती लांब आहे ते मॅप, किती लांब रूटला जायचंय ते तुम्हाला मॅप दाखवतो. भूक लागली म्हणून घेतलं या पर्स खायला. कुठं कुठे दूध प्यायला. हे आमचे बाबा पूजा करू राहिले. चहा प्यायला थांबलो या इथं. हे आमची फॅमिली सगळी बसलेली आहे इथं. आई आहे, अक्का आहे, बाबा आहे. या पहिल्यासारख्या दोघी जणी गाडीतच बसलेले. हे बघा. हा या म्हातारी म्हणे चहा प्यायचा आहे, तेव्हा थांबलोय आता इथं. ते आपली धन्नो उभी तिथं. किती दिले? सात चहा दिले का? तो मोठा गडी काय काय घ्यायला गेला काय माहिती तिकडं. या देवाच्या पाया पडायला आलेलो आहे आम्ही दर्शनाला. मोठ्या भावाच्या पाया पडू राहिले वहिनी.
ते कार्प बाजूला काढशील.
चांगला आशीर्वाद दे रे. सावळे कुंभारावने आशीर्वाद दे. पाया पड. आयो, हे लोकेशन आहे, ही शाळा आहे. तुम्हाला रूट दाखवतो पुन्हा एकदा.
ते लावून दे.
काय कुठं चालली? काय करायला?
कुठं चालले? गाडी लॉक करेल आहे. सगळी माझी फॅमिली बसली खाली. तो वली लाजू नको रे, पळू नको लय.